लष्कर इथल्या श्री माहेश्वरी नवरात्र महोत्सव तरुण मंडळाच्या शक्तिदेवीची पूजा ही खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आली.
लष्कर इथल्या श्री माहेश्वरी नवरात्र महोत्सव तरुण मंडळाच्या वतीनं शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असून यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान शनिवारी खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शक्तिदेवीची पूजा करण्यात आली. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष रमेश शेंद्रे, ट्रस्टी इंद्रकुमार नारायणकर, संस्थापक सचिव गंगाधर शिंदे, सभासद नागेश कांबळे, नितीन माने, तम्मा थोरात, तुषार खरटमल, राकेश कांबळे, गणेश कांबळे, अजिंक्य गजरे, सावकार माने, रितेश खरटमल, गणेश माने, दशरथ कांबळे, नरेश गजाकोश, संदीप शेट्टी, बिरुदेव कोकणे, प्रशांत कावळे, हर्षल पाटोळे, अमित पाटोळे आदींची उपस्थिती होती. दरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांनी या मंडळाचे एकूणच उपक्रमांचं मनापासून कौतुक करत शारदीय नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
आमची विनंतीला मान देऊन या ठिकाणी भागातील ड्रेनेज, नळ, लाईट, रस्ते या सर्व भागात या ठिकाणी सर्व आम्हाला सोय करून दिले. व आमचे नेहमी अडचणीला एका शब्दाकरता मी नेहमी सांगितलं ताई, आम्हाला अशी अडचण आहे तर ताबडतोब धावून येणारे असे प्रणिती शिंदे या ठिकाणी उपस्थित राहिले.
आणि अतिवृष्टीमुळे मी अ, सर सरकार घेत नाहीये आणि देवीला साकडं घालते की ह्या सोलापूरला, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आणि लोकांना या अतिवृष्टीपासून मुक्त कर, लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळू देत, या सरकारचे डोळे उघडू देत आणि आता एवढं पाणी पुढच्या वर्षीच्या गरमीत तरी आम्हाला रोज पाणी देऊ देत, अशी मी देवीला साकडं घालते. आणि ज्यांचं नुकसान झालंय त्यांना लवकरात लवकर भरपाई मिळू देत, अशी मी देवीच्या चरणी साकडं.